पुढच्या दोन ते तीन महिन्यात मुंबईमधले अनेक महत्त्वाचे रस्ते प्रकल्प, पायाभूत सुविधांचे प्रकल्प खुले होणार आहेत. त्यामुळे मुंबईतला प्रवास अतिशय वेगानं होणार आहे. आधीच वेगानं धावणारी मुंबई आणखी सुपरफास्ट होणार आहे. कुठले हे नवे प्रकल्प आहेत आणि सुपरफास्ट मुंबईचा लुक कसा असेल, पाहुयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
मुंबईकरांच्या पायाभूत सुविधेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे पाच प्रकल्प या वर्षाअखेरीस सरकारकडनं सुरू केले जाणार आहे. ही सरकारकडनं मुंबईकरांसाठी एक विशेष वर्षाअखेरीस भेट देखील ठरणार आहे. यातला पहिला मुंबईकरांच्या वाहतुकीच्या सोयीसाठी महत्त्वाचा आणि प्रशासनाच्या दृष्टीने महत्त्वाकांक्षी असणारा प्रकल्प अर्थातच मुंबईतील कोस्टल रोड. ह्या कोस्टल रोडचं शंभर टक्के काम हे या डिसेंबर अखेरीस पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर शंभर टक्के कोस्टल रोडचं लोकार्पण आणि शंभर टक्के हा कोस्टल रोड मुंबईकरांसाठी सुरू असणार आहे. आता सध्या जर आपण बघितलं तर नुकतंच काही दिवसांपूर्वी या कोस्टल रोडला मुंबईतील वांद्रे वरळी सीलिंकपर्यंत जोडण्यासाठी गर्डर टाकून जे पूल उभारण्यात आले होते त्याचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडलं. आणि आता शेवटच्या टप्प्यातील जे काम आहे ते काम देखील प्रशासनाच्या कडनं हाती घेण्यात आलंय. मुंबई महानगरपालिकेकडनं हे काम हाती घेण्यात आलंय. आपण बघतोय या कामाने वरळी परिसरात गती पकडलेली आहे. उरलेला जो या संपूर्ण उरलेलं काम हे डिसेंबर अखेरीस पूर्ण होईल आणि संपूर्ण जो कोस्टल रोड आहे या हा कोस्टल रोड मग तो उत्तर मुंबईतनं दक्षिण मुंबईकडे जाणारी मार्गिका असेल आणि दक्षिण मुंबईकडनं उत्तर मुंबईला जाणारी मार्गिका असेल, ही डिसेंबर अखेरीस मुंबईकरांच्या सेवेत सुरू होणार आहे आणि यानंतरच मुंबईकरांचा कोस्टल रोडचा प्रवास हा आणखी सुसाट होणार आहे. वाशी खाडी पुलाच्या रुंदीकरणाचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. या महिन्याच्या अखेरीस वाशी पुलाच्या रुंदीकरणाची एक बाजू, एक मार्गिका ही सुरू केली जाणार आहे. त्या मार्गिकेचं लोकार्पण केलं जाणार आहे. मुंबईवरनं वाशीच्या दिशेने जाणारी तीन लेनची ही मार्गिका असणार आहे. ही मार्गिका वाहतुकीसाठी याच महिन्यात सुरू केली जाणार असल्याची माहिती प्रशासकीय स्तरावरनं आपल्याला मिळते. आपण जर बघितलं तर मुळात असलेला जो वाशी येथील खाडी पूल होता, या पुलाची मर्यादा ही तीन लेन जाण्यासाठी आणि तीन लेन येण्यासाठी एकूण सहा लेनची होती. मात्र या पुलाचं आता रुंदीकरण केलं जात आहे आणि मुंबईवरनं वाशीच्या दिशेने जाण्यासाठी तीन लेन आणि वाशीवरनं मुंबईकडे येण्यासाठी तीन अतिरिक्त लेन, एकूण सहा अतिरिक्त लेन वाढवण्यात आलेले आहे पुलाचं रुंदीकरण करून. एकूण बारा लेनचा आता हा रस्ता होणार आहे जो मूळच्या सायन पनवेल महामार्गाला जोडण्यात येणार आहे. मात्र तुर सुरुवातीला जी पहिली मार्गिका आहे, पहिल्या पूल बाजूचं रुंदीकरण पुलाचं पूर्णत्वास आलेलं आहे, त्याचं लोकार्पण केलं जाईल आणि त्यानंतर जी वाशीवरनं मुंबईकडे येणारी पुलाची मार्गिका असणार आहे तिचं लोकार्पण केलं जाणार आहे. यामुळं वाशी पुलावर दररोज होणारी वाहतुकीची मोठी कोंडी जी होत जी आहे ती फुटणार आहे. मुंबई मेट्रो तीन अर्थात सिप्झ कुलाबा अंडरग्राऊंड मेट्रोचा पहिला टप्पा हा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार असल्याची माहिती मिळते. मुंबईकरांच्या प्रवासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा मेट्रो तीन प्रकल्प आहे आणि आरे रोडपासनं बी के सी पर्यंत साडेबारा किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा हा याचे सु-, उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती मिळते. आपण जर बघितलं तर सिप्झ कुलाबा मेट्रोचे सगळे स्थानक जे आहे हे स्थानक रेडी झालेले आहे मेट्रो तीनचे आणि याची आता चाचणी, मेट्रोची चाचणी अंडरग्राऊंड मेट्रोची ही देखील सुरू करण्यात आलेली आहे आणि लवकरच ही मेट्रो सेवा सुरू होईल. अ, खरं तर दोन हजार एकवीसमध्ये सिप्झ कुलाबा मेट्रोचं लोकार्पण होणं अपेक्षित होतं, मात्र कारशेडच्या परवानग्या आणि त्यासोबतच, अ, अंडरग्राऊंड, अ, जे बोगदे रे-, मेट्रो रेल्वेसाठी तयार केले जात होते त्यामध्ये काही अडचणी आल्यामुळे याला दोन हजार चोवीसचा मुहूर्त उजाडला आहे. पूर्व उपनगरे आणि पश्चिम उपनगरे यांना जोडण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा सांताक्रूज चेंबूर लिंक रोडचं पुढील एक्सटेन्शन हे देखील ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू केलं जाणार आहे. त्याचं काम जर आपण बघितलं तर या ठिकाणी या, अ, ब-, सांताक्रूज चेंबूर लिंक रोडचं एक्सटेन्शन असणार आहे. या फ्लायओव्हरचं काम देखील प्रगतीपथात असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. हा फ्लायओव्हर कलिना विद्यानगरी परिसरातनं थेट वा-, पश्चिम द्रुतगती मार्गा महामार्गावरती वाकोला जंक्शन परिसरामध्ये जोडण्यात येणार आहे, जेणेकरून वाकोला जंक्शन परिसरात सध्या आपण जी वाहतुकीची कोंडी बघतोय ही वाहतुकीची कोंडी येत्या काळात कमी होणार आहे आणि त्यामुळं मुंबईतील वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी जे काही महत्त्वाचे प्रकल्प मानले जातात या प्रकल्पामध्ये, अ, येत्या काळात ऑक्टोबर महिन्यात सुरू होणारा हा सांताक्रूज चेंबूर लिंक रोडचा जो, अ, वाढीव टप्पा आहे, जे एक्सटेन्शन आहे, हे एक्सटेन्शन अत्यंत महत्त्वाचं मानलं जाणार आहे. आपण बघतोय ज्या पद्धतीने, अ, मानखुर्दवरनं पूर्व द्रुतगती महामार्गापर्यंत, अ, अशा पद्धतीचं एक्सटेन्शन जोडण्यात आलं, त्यामुळे देखील मानखुर्द परिसरातील वाहतुकीची कोंडी बऱ्याच प्रमाणात कमी झाली होती आणि तसाच काहीसा प्रयत्न एम एम आर डी एच्या माध्यमातून सांताक्रूज चेंबूर लिंक रोडवरती रा-, करण्यात येतोय आणि हा प्रयत्न येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होईल आणि त्यानंतर या ठिकाणची देखील वाहतुकीची कोंडी ही कमी होणार.
इगतपुरी ते नागपूर आणि नागपूर ते इगतपुरीपर्यंतचा समृद्धी महामार्गाचा प्रवास अवघ्या सात तासात पूर्ण केला जातोय. मात्र यानंतर इगतपुरीवरनं मुंबईकडे येण्यासाठी आणि मुंबईवरनं इगतपुरीपर्यंत समृद्धी महामार्गाने जाण्यासाठी मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना वाहनांना करावा लागतोय, कारण सातशे किलोमीटर लांब असणाऱ्या समृद्धी महामार्गाचं काम इगतपुरीपर्यंत, मुंबई ते इगतपुरीपर्यंत शहात्तर किलोमीटर बाकी आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं समृद्धी महामार्गावरील सहाशे चोवीस किलोमीटर महामार्गच हा आतापर्यंत सर्व वाहन चालकांना वापरता येत होता. मात्र हे काम देखील आता येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण केलं जाईल असं सांगितलं जात आहे आणि ऑक्टोबरच्या अखेरीस शंभर टक्के समृद्धी महामार्ग हा सगळ्या वाहन चालकांसाठी सुरू करण्यात येईल, सगळ्या वाहनांसाठी सुरू करण्यात येईल आणि यानंतर मुंबई ते नागपूर आणि नागपूर ते मुंबईपर्यंतचा सुसाट प्रवास हा अवघ्या आठ तासात पूर्ण होईल.